मागील दिवसामध्ये गोंदिया जिल्हा अधिकारी कार्यालयाच्या समोर ओबीसी समाजाने धडक मोर्चा केलेला होता, जन आक्रोश मोर्चा. अं, त्यातून काही शासनाने आपल्या मागण्या पूर्ण केल्या काय आणि पुढे नागपूरला जो मोर्चा जाणार आहे तर नेमके त्याविषयी काय आपण आवाहन कराल? आणि आता नुकताच आदिवासी समाजाचा सुद्धा धनगर आणि बं- धनगर आणि बंजारा हे आदिवासी होऊ शकत नाही असे बोलत त्यांचे सुद्धा मोर्चा निघाला होता आणि ओबीसी समाज आणि आदिवासी समाज याच्या मोर्चामध्ये फार तफावत दिसून आली. एकीकडे ओबीसी समाजाचे फक्त दहा हजार लोक उपस्थित होते आणि दुसरीकडे आदिवासी समाजाची संख्या कमी असून सुद्धा पन्नास हजारच्या वर उपस्थिती दिसली. याबद्दल आपण काय बोलाल?
बघा, मुद्दा आरक्षणाचा आहे आणि आरक्षण ही काही महाप्रसाद नाही की उठलं सुटलं कुणालाही वाटता येईल. संविधानाने दिलेल्या अधिकारानुसार ते आरक्षण प्रत्येक समाजाला त्या त्या परिस्थितीत मिळालेले आहे. आणि दोन सप्टेंबरला महाराष्ट्र शासनाने मराठा सेवा मराठा समाजाच्या दबावात येऊन, दबावात येऊन शब्द यासाठी वापरतो की मुंबईमध्ये संपूर्ण मराठा समाज एकत्र येऊन त्यांनी दबाव तर निर्माण केला आणि त्यानुसार महाराष्ट्र शासनाने अति तातडीने कुठलीही कॅबिनेट न बोलावती दोन जी आर काढले आणि त्या जी आर मध्ये एक सरसकट म्हणा की त्यांनी मराठ्यांना ओबीसीतून आरक्षण देण्यात यावं असा निर्णय घेतला आणि हा निर्णय ओबीसी समाजासाठी खूप मोठा घातक ठरलेला आहे. त्या निमित्तानं संपूर्ण सकल ओबीसी मराठा ओबीसी समाज यांनी गोंदियाला आंदोलन केलं आणि गोंदियाच्या आंदोलनामध्ये आपण म्हटलं, मी मानतो या गोष्टीला की काही लोक कमी होतं, परंतु आपण जाणता की ओबीसी समाज अजूनपर्यंत पाहिजे त्या प्रमाणात जागृत झालेला नाही. तुलनात्मक दृष्ट्या तुम्ही विचारले की ओबीसीच्या तुलनात्मक दृष्ट्या जे आदिवासी समाजानं बंजारा समाजाला आदिवासीत घेऊ नये याकरिता जो मोर्चा काढला त्याच्यात पन्नास हजाराच्या अधिक लोक त्या ठिकाणी आले. स्वागत आहे, हे व्हायलाच पाहिजे. प्रत्येक समाजानं आपल्या अस्तित्वासाठी लढाई लढायलाच पाहिजे. परंतु येणाऱ्या दिवसात म्हणजे परवाला दहा तारखेला जो नागपूर येथे महामोर्चा होणार आहे ओबीसीचा, हा खरे खरंच भयानक राहणार आहे. या ठिकाणी संपूर्ण विदर्भातील ओबीसी समाज हा लाखोच्या संख्येने उपस्थित राहणार आहे आणि शासनाला दाखवून देणार आहे की दोन तारखेला जो त्यांनी जी आर जो काढला आणि ओबीसी समाजामध्ये मराठ्यांचा समावेश करण्याचा चुकीचा जो निर्णय केला हा जी आर त्यांनी रद्द करावा व ओबीसी समाजाचे अधिकार जे आहेत, जे संविधानाने आम्हाला दिलेले आहेत, ते जसेच्या तसे कायम ठेवण्यात यावे याकरिता हा मोर्चा राहणार आहे. मी आज आपल्या माध्यमानं ओबीसी समाजातील तमाम तळागाळातील जनतेला, कार्यकर्त्यांना आवाहन करू इच्छितो की नागपूर इथं यशवंत स्टेडियम पासून जो मोर्चा निघणार आहे तो संविधान चौकापर्यंत जो मोर्चा निघणार आहे, या मोर्चात गोंदिया जिल्ह्यातील ओबीसी बांधवांनी मोठ्या संख्येने भाग घ्यावा. ज्याला जसे जमेल तसे, कोणी पैशाच्या रूपाने मदत करून लोकांना त्या ठिकाणी पोहोचवण्याच्या सेवा द्याव्या, कोणी तिथं मदत जशी मदत करता येईल तशी, परंतु ओबीसी समाजाला हा न्याय मागण्याचा एक जो आंदोलन आहे हा शंभर टक्के सक्सेस करून दाखवावा. कारण आज ही लढाई आपल्यासाठीच नाही तर पुढील पिढीसाठी लढाई आहे, आपल्या मुलाबाळांच्या भविष्यासाठी लढाई आहे, आपल्या ओबीसीच्या अस्तित्वासाठी लढाई आहे. आणि यामध्ये ओबीसी समाज इतर कोणाचा हस्तक्षेप किंवा वाटा हिस्सा खपवून घेणार नाही हे आपल्याला दाखवून देणे आहे. त्यामुळे पुनश्च आपल्या माध्यमांना मी गोंदिया जिल्ह्यातील ओबीसी बांधवांना विनंती करू इच्छितो की त्यांनी जास्तीत जास्त स्वतः यावं, सोबतीला ओबीसी समाजाच्या लोकांना घेऊन यावं, परंतु या ओबीसीच्या मोर्चामध्ये उपस्थिती दाखवावी आणि आपल्या अस्तित्वाची लढाई लढावी. धन्यवाद.